पुण्यातील काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका प्रसिद्ध I T कंपनीत नोकरी करणाऱ्या अभियंता तरुणीवर सामूहिक अत्याचार झालाय. या गुन्ह्यातील मुख्य आरोपीनं सुरुवातीला पीडितेवर कारमध्ये अत्याचार केला. त्यानंतर त्यानं आपल्या साथीदारांना बोलावलं आणि त्यांनी तरुणीवर अनैसर्गिक अत्याचार केला. आरोपींनी एकामागून एक पीडितेची शारीरिक छळवणूक करत क्रूरतेची परिसीमा गाठली. विशेष धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणातील मुख्य आरोपी हा पीडित तरुणीचा प्रियकरच आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या धक्कादायक घटनेनंतर पोलिसांनी मुख्य आरोपी प्रियकरासह त्याच्या तीन मित्रांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी बलात्कार आणि अनैसर्गिक अत्याचाराशी संबंधित कलमांखाली कारवाई सुरू केली आहे. तमीम खान असं या गुन्ह्यातील मुख्य आरोपीचं नाव आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे. प्राप्त माहितीनुसार पीडित तरुणी ही कर्नाटक राज्यातील रहिवासी असून पुण्यातील एका नामांकित कंपनीत I T अभियंता म्हणून कार्यरत आहे. दोन हजार एकवीस मध्ये फेसबुकद्वारे तिची तमीमशी ओळख झाली होती. कालांतरानं ही ओळख प्रेमसंबंधात बदलली. आरोपीनं लग्नाचं आश्वासन देऊन पीडितेला आपल्या जाळ्यात अडकवलं. अशातून पीडिता तमीमला भेटण्यासाठी मुंबईतील कांदिवली भागात आली. दोघंही तिथल्या एका हॉटेलमध्ये थांबले होते. यावेळी आरोपीनं पीडितेच्या पेयात नशेच्या गोळ्या मिसळल्या. नशेच्या प्रभावाखाली आल्यानंतर आरोपीनं तिच्यावर जबरदस्तीनं शारीरिक अत्याचार केला. यानंतर तो पीडितेला कारनं पुण्याला घेऊन आला. तिथंही त्यानं तिच्यावर अत्याचार सुरूच ठेवला. तमीमनं कारमध्ये पीडितेवर अत्याचार केल्यानंतर त्यानं आपल्या तीन मित्रांना फोन करून बोलावलं. यानंतर या चौघांनी मिळून तरुणीवर आळीपाळीनं अनैसर्गिक अत्याचार केला. क्रूर आरोपी यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी पीडितेचं अश्लील छायाचित्र काढली. या छायाचित्रांना व्हायरल करण्याची धमकी देऊन आरोपीनं पीडितेकडून तीस लाख रुपये घेऊन खंडणीच्या स्वरूपात वसूल केले. शिवाय त्यांनी पीडितेकडून दोन आयफोनही हिसकावून घेतले. गेल्या अनेक महिन्यापासून हे ब्लॅकमेलिंग सुरू होतं. अखेर आरोपीच्या त्रासाला कंटाळून पीडितेनं काळेपडळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी मुख्य आरोपी तमीम खान आणि त्याच्या तीन साथीदारांवर विविध कलमांखाली गुन्हा नोंदवला आहे. ही घटना मुंबईतील कांदिवली परिसरात घडल्यानं हे प्रकरण कांदिवली पोलिसांकडे हस्तांतरित केलं जाणार आहे.